काय झालं पिल्लू? ई घ्यात ई घ्यात बाबा रे, ई घ्यात. अच्छा अच्छा अच्छा, लय एक्साइट होई राहना बेटा. काही खावायला आणेल नाही तुनासाठी, एवढा एक्साइट होई राहनास.
उशी उशी काय ठेवली?
राहू दे ती, त्याला थंडी येते ना. कधीपासून वाट बघत बसलाय तो तुमची, आता येणार आता येणार. थोडा आवाज आला की लगेच जाळीच्या खाली बघतो वाकून. आ आ अरे बापरे, अरे बापरे, जसं काय किती वर्षानंतर भेटतोय तुम्हाला.
या या ये
<laughs> पिल्लू उई गे बेटा, भेटीसन उई गे गांडूळ. अरे काय पिल्ला, बस ना बस ना, ते उई गे ना भेटीसन उन्हात ना घर. हा सुंगी घे बेटा, सुंगी घे. हा काय पाकिट सुंगताय, किती पैसे ठेवले ते बघतोय का? <laughs> त्याला ना आणलं काही खायला आज?
पाव.
पाव. ए पिल्लू पाव खाशी तू? चहा पाव आमचं पिल्लूचं फेवरेट आहे बरं, चहा पाव. रोज सकाळी त्याला नाश्ता पाहिजे. हा म्हणून वाट बघतो देवासारखी गदडा. नाही अशीही बघतो, असं नाही खाण्यासाठीच बघतो, अशीही बघतो. आमचा बच्चा लय हुशार आहे. ती लक्ष देऊन बघतोय बघा, कधी येणार कधी येणार. हा त्याचं लक्ष ना पूर्ण खाली असतं बरं ते असतोपर्यंत. आणि येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना बघतो, कोण काय करतंय सकाळी सकाळी, कोण किती काम करतंय किती नाही, कोण काय करतंय काय नाही, सगळं लक्ष असतं त्यांचं सगळ्यांकडे. हे झोपून उठल्यावर त्याला हेच काम असतं. हा पिल्लू किती ध्यान देऊन ऐकतो तो. त्याचा जरा सुद्धा आवाज आला ना, काना अशी उभी करून देतो आणि ऐकतो की कुठून आवाज येतोय म्हणून. ही खुर्ची बरं त्याची बसण्याची. हम्म काय करतो तो माहिती आहे, इथे बसतो या खुर्चीवर आणि बाहेरचं आहे ना सगळं नजारा बघतो. या पत्र्यांवर आहे ना कावळे अडे मांजरी कुत्रे असे फिरत असतात ना, त्यांना बघतो आणि मार शेपूट हलवतो जसं काय त्याला भेटायला आले ते.
आणि त्याच्यानंतर मग खाली येतो. ए याचंही ना रोजचं आहे बरं हे. जेव्हा पण हे जातात ना मुलीला घेऊन शाळेत, ते येऊस तोपर्यंत. आणि मुलगी पण जर कुठे गेली ना, तिला दुकानात वगैरे पाठवलं काही आणण्यासाठी ना, तर ती येऊस तोपर्यंत तिथे एकदम शांत बसलेला असतो ती येऊस तोपर्यंत. आणि जशीच ती आली ना, बापरे, एवढा जोरजोराने शेपूट हलवतो ना, म्हणजे असं वाटतं ना की आपलं कोणीतरी वाट बघते, म्हणजे आप-, आपल्या घराचा माणसासारखा झालाय तो. बघा ना, म्हणजे किती जीव ना आपण फक्त त्यांना एक टाइम जेवायला देतो, दोन टाइम, किती प्रेम करताना, म्हणजे त्यांचं ना पूर्ण लक्ष घरी माणूस येऊस्तोपर्यंत असतं. आम्ही पण कधी गेलो ना कामावर, त्याचं तसंच असतं बरं. आम्ही येऊस्तोपर्यंत मुलगी तरी झोपून जाते, पण तो वाट बघत बसलेला असतो खुर्चीवर, नाहीतर इथे ही त्याची जागाच आहे, तो खुर्चीवर बसणार आहे, ते इथे बसणार. आणि घरामध्ये मांजरी वगैरे आली ना, लगेच तिला एक मांजर फक्त फेवरेट आहे आमच्या पिल्लूची, बस.